हाय हॅलो नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं Pujasworldमध्ये. आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे अंशू आहे, त्याच्या अंगावर असे बारीक बारीक फोड आले, ते नक्की काय आहे ते मला पण समजेना. जर तुमच्यातलं कोणाला माहीत असेल तर प्लीज मला हेल्प करा. मी दवा त्याला दवा डॉक्टरांकडे घेऊन गेलते, डॉक्टरांना विचारलं मी नक्की काय आहे, पण डॉक्टरांना पण म्हणले दोन दिवस बघू म्हणे. मला डाऊट होता की कांजण्या आल्यात का काय, पण ते कांजण्यासारखे पण वाटत नाही आहेत. थांबा दाखवते मी तुम्हाला. हे पहा, हे कसं आले बारीक बारीक. नीट असे कांजणे असतात तर असे फोड आल्यासारखं झालं असतं, पण हे फोड पण नाहीत, कांजण्यासारखं पण नाही आहे, त्यामुळे समजानाच काय आहे नक्की. पाठीमागे एवढे नाही आहेत, बऱ्यापैकी आहेत नाही का, हाताला वगैरे पण झालेलं आहे. जर कुणाला माहीत असन हे नक्की काय आहे, मग कॅमेऱ्यात एवढं व्यवस्थित दिसते का नाही काय माहिती. तर काय असन माहीत असन तुम्हाला हे काय आहे नक्की तर मला नक्की सांगा. कुणाला जर माहीत असेल हे नक्की काय आहे तर सांगा. कांजण्या आल्यावर ताप वगैरे पण येतो, पण याला ताप वगैरे तसं काहीच नाही. आता तिसरा दिवस आहे आज, काहीच नाही, दुखत नाही काही नाही, चांगला खेळतोय. पण मग शाळेत पाठवू का नाही ते समजत नाही आहे. डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर पाठवा म्हणतात ते. बघू आता ही स्वीटी बाहेर भुंकती आणि आणि हा पहा कसा तयार होऊन बसलाय. क्रिकेट खेळून आलाय तरीसुद्धा अजून क्रिकेटच घरात चालू आहे त्यांचा. हा पण खेळत होता, आता शांत बसलाय. व्हिडिओ काढायला लागले म्हणून आतमध्ये आलं. पहा तोंड कसं बारीक केले, नाहीतर दिवसभर नुसतं उड्या मारतोय. ताप नाही आहे काही नाही आहे, पण काय नक्की झालं ते समजेना. जर कुणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा. बाय.